नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एक नवीन चॅलेंजसोबत. तर आजच्या चॅलेंजमध्ये घेऊन आलेलो आहोत जिलेबी आणि जिलेबीसोबत आहे पनिशमेंटमध्ये मिरची राहणार आहे. जो हरणार आहे त्यासाठी मिरची राहणार आहे. तर आजच्या चॅलेंजमध्ये असं असणार आहे की दोघांकडे तीन तीन मिनटं राहणार आहेत. तर तीन मिनटामध्ये कोण जास्त ब-, खतम करत आहे आपण याच्या अगोदर एक सगळे काउंट करून घेऊया. त्याच्यानंतर जो खतम करेल तो जिंकणार आहे आणि जो हारला त्याच्यासाठी मिरची राहणार आहे. तर आपण याच्या प्लेटमध्ये चेक करून घेऊया किती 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 आपल्या दोन प्लेटमध्ये आहे.
One, two, three, four, five, six, seven, eight, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. तर दोघांच्या प्लेटमध्ये पंधरा पंधरा आहेत. तर तीन मिनिटामध्ये लवकरात लवकर कोण खतम करते तो जिंकणार आहे. तरी आपण आता चॅलेंजला सुरुवात करूया. तर आजच्या चॅलेंजमध्ये सुरुवात कोण करणार आहे
तुम्ही करा. सर्वात पहिल्यांदा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नक्कीच लाईक करा आणि शेवटपर्यंत बनून राहा.
आणि हा व्हिडिओ हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की कोण जिंकणार आहे आजचं चॅलेंज. तर चला सुरू करूया.
येस, यावेळेस तुम्ही फर्स्ट.
ठीक आहे, तीन मिनिटामध्ये खतम करायचं आहे.
मी स्टार्ट करते. स्टार्ट झाले.
तर ही जिलेबी आहे, पंधरा जिलेबी म्हणलं तरी अर्धा किलो आहे. अर्धा किलो अर्धा किलो इकडे, अर्धा किलो तिकडे, एक किलोचा माल आहे.
अर्धा अर्धा किलो. एक मिनिट होत आलेला आहे. स्पीड चांगली आहे त्यांची. एक मिनिट झालेला आहे. नेहमी तिखट चॅलेंज करतो आम्ही, आज गोड ठेवलं आहे.
तिखट खाऊ शकतो पण एक गोड जास्त खाणं होत नाही.
आज खावं लागेल. दोन मिनिट झालेले आहेत. तीन मिनिटाचं चॅलेंज आहे आपल्याकडे. एक मिनिट राहिलेला आहे त्यांचा. बडा बडा स्पीड. काही सेकंद राहिलेले आहेत. <laughs> सिक्स सेवन एट नाईन संपले. आता बघू त्यांनी किती जिलेबी खाल्लेली आहेत. One two three four five six six राहिले.
ऐकून जा तेवढे.
मी आता याच्यापेक्षा मला जास्त खावं लागेल. नाईन जिलेबी खाल्लेले आहेत त्यांनी तीन मिनिटात.
तर हिला दहा जिलेबी खावं लागते तेव्हा ही जिंकणार आहे.
जिंकायसाठी.
तर चालू करण्या अगोदर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून सांगा की नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशावरती पाहिजे आहे, कोणत्या फूडवरती चॅलेंज हवा आहे. तर चला जास्त वेळ न करता आपण हिचा हिच्यासाठी आपण आता टायमर लावूया. हिला तीन मिनिटामध्ये दहा खतम करायचे आहे.
मला जिंकायचं आहे,
हिने जर आठ खतम केले तरी मी जिंकणार आहे आणि हिने दहा खतम केले तर ही जिंकणार आहे.
कारण की मिरची नाही खायची पनिशमेंटमध्ये मला.
तर चला स्टार्ट. जिंकायसाठी हिला दहा खायचे आहेत <clears throat> आणि हरायसाठी आठ खायचे आहेत. आता हिला ठरवायचं आहे की हरायचं की जिंकायचं. तर जो हरणार आहे त्याला तर ही मिरची खाणंच आहे.
चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सपोर्ट दाखवा, सर्वांनी सपोर्ट करा आणि कमेंटमध्ये आपलं नाव नक्की सांगा आणि जिलेबी कोणाकोणाला जास्त आवडते हे सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. एक मिनटं झालेला आहे आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कशावरती हवा आहे हे कमेंट करून सांगा. बनून राहा शेवटपर्यंत, कारण की शेवटी आता जो हारणार आहे त्याला मिरची मिळणार आहे. तर बघा कोण हारणार आहे आणि कमेंटमध्ये पटापटा सांगा की कोण हारू शकते आज याच्यामध्ये, कारण की एक गोड आहे चॅलेंज आणि तिखट म्हणजे पनिशमेंट आहे. बघा दीड मिनटं झालेला आहे, अजून अर्धा टाईम बाकी आहे, अर्धा टाईम संपलेला आहे. कारण की आज आपण तीन तीन मिनटं घेतलेले आहे, रोज पाच पाच मिनटं घेतो पण आज तीन तीन मिनटं घेतलेले आहे. कमी टाईममध्ये जास्त खायचा प्रयत्न करायचा आहे आज. दोन मिनटं झालेले आहे, एक मिनटं राहिलेलं आहे. बघू आता कोण जिंकते कोण हारते. तर पंधरापैकी आता हिला दहा खतम करायचे आहे. प्लेटमध्ये पाच राहिल्या तर जिंकणार आहे. सर्वांनी लाईक करून घ्या पटापटा. अर्धा मिनिट राहिलेला आहे. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. ते चावताना काही नाही वाटत, चावले जाते, पण ते जेव्हा आपण गिळायचा वेळ येते ना तेव्हा माणूस ते गिळू नाही शकत. जिलेबीमध्ये तिखट कसं बी उतरते खाली चावून, पण एक गोड उतरत नाही लवकर. तर खूप मेहनत करत आहोत आम्ही. व्हिडिओला लाईक करून घ्या, शेअर करा व्हिडिओ आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आता तीन मिनटं खतम झालेलं आहे, थांबवा आता. तर आता बघू आपण, हे बघा तीन मिनटं संपलेले आहे. आता मी काउंट करतो की कोण जिंकलेलं आहे. तर पंधरापैकी एक दोन तीन चार पाच सहा सात आणि माझे पंधरापैकी एक दोन तीन चार पाच सहा. तर याच्यामध्ये सुद्धा मीच जिंकलेला आहो फायनली. बघू शकता तुम्ही, पुन्हा एकदा काउंट करून दाखवतो तुम्हाला. एक दोन तीन चार पाच सहा आणि एक कांडी. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि एक कांडी. याचा अर्थ एका जिलेबीमुळं आज ही हारलेली आहे आणि हिला आता महाप्रसाद मिळणार आहे मिरचीचा. आहे बघा,
मी इतके प्रयत्न केले, इतके फास्ट खाल्ली तरी पण
हे बघा, याला म्हणतात मजा. घ्या तुमची आजची सजा.
कसं खाऊ हे?
आणि याच्यासाठी तुला टाईम लावणार आहे मी एका मिनिटाचा. एका मिनिटामध्ये तुला ही मिरची खतम करायची आहे, नाही तर मग जर तू जर हारली तर पुन्हा तुला दुसरी मिरची खावं लागेल. तयार आहेस?
नाही,
तयार झाल्यानंतर सांग, मी टाईम लावतो. एका मिनिटाच्या आत खतम करायची, त्याच्यानंतर तू जिलेबी खाऊ शकते, त्याचा काही विषय नाही. एक मिनिटाच्या जर खतम नाही झाली तर दुसरी मिरची खायला लागेल.
फक्त एका जिलेबीने मी हारली. खूप प्रयत्न केली जिंकायचं, पण
एका मिनिटात संपली नाही तर दुसरी मिरची खावी लागेल. करू चालू? हे बघा, स्टार्ट झालेला आहे. एका मिनिटाच्या आत तिला खतम करायची मिरची. अरे एक मिनिट नाही लागला म्हणा, पूर्ण संपवा लागेल, पण ती चावा लागेल. एक्स्ट्रामध्ये तू जिलेबी खाऊ शकते त्याच्यावरून, तसा काही विषय नाही आहे. एक मिनिटं चालू आहे, एका मिनिटामध्ये पूर्ण खतम करायची, चावून सगळं पूर्ण. अर्धा मिनिटं झालेला आहे. ही असते बघा पनिशमेंट खतरनाक. अर्धाच मिनिटं झालेला आहे.
वापस येत होतो. गोड खाल्लं, त्याच्यानंतर वरतून तिखट.
तर चला, आजचं पनिशमेंट इंग्लिश जिंकले आहे आणि चॅलेंज मी जिंकलेलो आहो. तर व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा. हे बघा हाल कसा झालेला आहे. <laughs> तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आजचा व्हिडिओ इथं संपलेला आहे.
आणि डोळ्यात पाणी.
तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघा कसा हाल झालेला आहे. सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी. धन्यवाद.